मिरजेत शासन आदेशाने तालुका कृषी विभाग येथील अभिलेख वर्गीकरण, स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर सुरू. एकोणीसशे बेचाळीस ते दोन हजार तेवीस या काळातील वर्गीकरण करण्यात येणार आहे. ब्रिटिशकालीन कागदपत्रांचा समावेश. महाराष्ट्र शासनाने शंभर दिवसाचा कृती आराखडा अनुसार मंत्रालय ते क्षेत्रीय कार्यालय मधील कागदपत्रे अभिलेख वर्गीकरण, स्वच्छता मोहीम करण्याचे आदेश पारित केले आहेत. त्यानुसार मिरज तालुका कृषी विभाग येथील धुळीमध्ये पडलेल्या एकोणीसशे बेचाळीस ते दोन हजार तेवीस या कागदपत्रांचं वर्गीकरण करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. अधिकारी ते शिपाई नाकाला मास्क लावून या धुळीतील कागदपत्रे वितरण वर्गीकरण करत आहेत. अ वर्ग कायमस्वरूपी, ब वर्ग तीस पर्यंतचे, क वर्ग दहा वर्षापर्यंतचे, ड वर्ग एक वर्षापर्यंतचे अशा पद्धतीनं वर्गीकरण करून कार्यालय नागरिकांसाठी स्वच्छता केली जाणार आहे. काही कागदपत्रे पुरातत्व विभागाच्या मान्यतेने कागदपत्रे नष्ट करण्यात येणार आहेत. मिरज तालुका कृषी विभाग येथे एकोणीसशे सव्वीस सालाची ब्रिटिशकालीन शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली दुष्काळ काळातील नाला बंदिंग या योजनेचे जमिनीची धूप थांबवण्यासाठी केलेली उपाययोजना या कागदपत्रांचा समावेश आहे. त्याकाळी नाला बंडिंग कामे सात रुपयामध्ये होत होती, ते आज सात लाखांपर्यंत होऊ शकतात. या अभिलेख वर्गीकरण व स्वच्छता मोहिमेमुळे शेतकऱ्यांची कामे तात्काळ होणार आहेत आणि या शासनाच्या निर्णयामुळे धुळखात पडलेली शासकीय कार्यालये चकाचक होणार असल्याने जनतेतून समाधान व्यक्त केलं जात आहे.
शासनाने शंभर दिवसाच्या कृती आराखड्यानुसार ग्रामपातळी क्षेत्रीय कार्यालयापासून ते मंत्रालयाच्या स्तरापर्यंत स्वच्छता अभियान किंवा जुनं रेकॉर्ड जे आहे रेकॉर्ड डिस्ट्रॉय करण्यासाठी, त्याचं विल्हेवाट लावण्यासाठी, पुरातन विभागाकडे पाठवण्यात पाठवून देण्यासाठी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला शा शासन निर्णय निर्गत केलेला आहे. दोन हजार अठरा प पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठराचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णयामध्ये झिरो पेंडन्सी म्हणजे कार्यालयामध्ये झिरो पेंडन्सी कशी असावी, म्हणजे ज्या त्यावेळेला जनतेला सोय सो सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, सात दिवसाचा सात दिवसाच्या आत प्रकरण निकाली निघालं पाहिजे, ह्या उद्देशानं शासनानं हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खरोखर हे शासनाचं आभार मानलं पाहिजे शासकीय कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, कारण आणि जनतेनं देखील, कारण जनतेच्या सोयी सोयीसाठी हा ही जी सुविधा सुरू आहे जनतेच्या सु सुविधेसाठी आहे. या कार्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये मिरज कार्यालयामध्ये सन दोन हजार बेचाळीस एकोणीसशे बेचाळीसपासून रेकॉर्ड जुनं रेकॉर्ड आहे. हे आपलं सातारा जिल्हा जो होता पूर्वी SANGLI जिल्हा नव्हता त्यावेळेला सातारा जिल्ह्यापासून ते रेकॉर्ड जे आपल्याकडं एकोणीसशे बेचाळीसपासून रेकॉर्ड आपल्याकडं या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. या कार्यालयामध्ये जे जुनी जी योजना, नाला बंडिंग योजना, मृद व जलसंधारण योजना, फळबाग लागवड योजना, त्यानंतर <clears throat> आपल्या ड्रीपची योजना, त्यानंतर ज्या ज्या शासनाच्या लोकां लोकाभिमुख योजना होत्या त्या योजनेचं रेकॉर्ड आपल्याकडं जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या व कृषी विभागाच्या मार्गदर्शन सूचनेनुसार आपल्याला हे रेकॉर्ड डिस्ट्रॉय करायचं आहे. आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. विल्हेवाट लावायची याचा अर्थ रद्दीमध्ये द्यायचा आहे. जे काय रेकॉर्ड कालबाह्य झालेलं आहे त्या रेकॉर्डचं आपल्याला ज्या त्या ठिकाणी ज्या त्या वेळेला याद्या करून नियंत्रण अधिकाऱ्याच्या मान्यता घेऊन त्या त्या रेकॉर्डला आपल्याला ज्या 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 ठिका ठिकाणी आपल्याला विल्हेवाट लावून शासनाला एक चांगलं स्वच्छ अभियान, जसं जसं आपण जे एखादा नागरिक किंवा शेतकरी वर्ग श कार्यालयामध्ये आल्यानंतर त्या शेतकऱ्याला समाधान वाटावं किंवा अधिकारी कर्मचारी जे ज्या ज्या वेळेला येतील त्या त्या वेळेला त्यांना देखील समाधान वाटावं, या या माध्यमातून मंत्रालय स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्याच्या भेटी होणार आहेत. या भेटीमध्ये या हा कंपल्सरी हा हे अभिमा अभियान राबवण्यासाठी सूचना वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं खरोखर अभिनंदनाची बाब आहे की या माध्यमातून आपल्याला स्वच्छता आणि लोकांना चांगली सुविधा देता येईल, वेळेत सुविधा देता येईल, यासाठी हे एक चांगला उपक्रम आहे. धन्यवाद. महाराष्ट्र शासनाचा देखील धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.